महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
आजच्या या कौटुंबिक संवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मी माझ्या भाषणाची सुरुवात जाहीर सभेत वेगळी करत असतो, ती तुम्हाला माहिती आहे. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, पण हा कुटुंब संवाद आपला मेळावा आहे. मेळावा म्हणण्यापेक्षा कुटुंबाची भेट म्हटल्यानंतर मेळावा होतोय. काय बोलावं हा प्रश्न आहे, कारण तुमच्या स्वागताने मी भारावून गेलेलो आहे. इकडे टोप्या घालून सगळे बसलेत, मी उद्धव साहेबांसोबत. भारतीय जनता पक्षाला हेच कळत नाही की अजूनही त्यांना एवढे प्रयत्न करून सुद्धा उद्धव ठाकरे याला संपवता येत नाही. सगळ्या बाजूने घेरलं, अगदी खासदाराला पण फोडलं, पण त्या खासदाराला माहित नाही की तो स्वतः गद्दार झाला तरी ज्याने निवडून दिलं ते निष्ठावंत माझ्यासोबत राहिलेले आहेत. आता हे जे काय गढूळ गाळ मिश्रित पाणी येतंय, हे पाणी यांना निवडणुकीत पाजावं लागेल, कारण एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा पैसे गेले कुठे, का यांच्या खिशामध्ये गेले, तो एक चौकशीचा विषय राहणार आहे. मी मुख्यमंत्री असताना जे जे माझ्याकडे समोर आलं जनतेच्या हिताचं, तिकडे पक्ष, जात पात, धर्म न पाहता मी त्याला मंजुरी दिली. आता सुद्धा आपण पाहिलं असेल की मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेसोबत येतोय, माझ्यासोबत येतोय, प्रत्येक ठिकाणी जातोय. अगदी रायगडमध्ये गेलो, कोकणात गेलो, परवा संभाजीनगरात होतो, इकडे आलो. उघड उघड मुस्लिम समाजातले बांधव आणि भगिनी येऊन सांगतात की उद्धवजी, यावेळेला आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणजे असं पहिल्यांदा घडतंय. भारतीय जनता पक्षवाले जे काही बोंब मारतायत की आणि हिंदुत्व सोडलं, आम्ही हिंदुत्व नाही सोडलं, आम्ही जागेवरच आहोत. उलट आता आमचं हिंदुत्व इतर धर्मियांना सुद्धा कळायला लागले की यांचं हिंदुत्व हे आग लावणारं हिंदुत्व नाहीये, हे सगळ्यांना सोबत घेऊन देश रक्षण करणारं हे हिंदुत्व आहे, म्हणून ते माझ्यासोबत येत आहेत. एक एक बातम्या ज्या रोज वाचतोय फार भयानक आहेत.
आज सुद्धा मी सकाळी पेपर चाळत होतो. आता जेमतेम फेब्रुवारी महिना अर्धा झालाय आणि या अर्धा फेब्रुवारी महिना उलटल्यानंतर दुष्काळाच्या झळा लागायला लागलेल्या आहेत. पलीकडच्या सोलापूर जिल्ह्यात आजच टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय. असा महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, इकडे सुद्धा असेल, टँकरनी पाणी पुरवठा होतोय. पण त्याच्या ज्या काही किमती आल्या आहेत, म्हणजे एक टँकरवारी करायची असेल तर त्याला 4,500 रुपये मिळतात आणि शेतकऱ्याला रोजचे फक्त 600 रुपये मिळतात. मी कोणत्या दिशेने हा कारभार चाललेला आहे? इथे सुद्धा काही शेतकरी आले असतील, आलेत नाही आले असतील, खरे असतील तर हो सांगा, उगाच हो बोलायचं म्हणून हो नका सांगू. त्या शेतकऱ्यांना जर विचारलं तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत का, तुम्हाला जे मध्ये काही आपत्ती आली त्या आपत्तीचे पैसे मिळालेत का, संकट काळामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला मदत करत होतं, केंद्राचे निकष बाजूला ठेवून त्याहून अधिक मदत ही आपत्तीग्रस्तांना देत होतो. मला आठवतंय गेल्या वेळेला, गेल्या वर्षीच दिवाळीच्या आसपास मी शिर्डी मतदारसंघात आलो होतो. जास्त काय फिरलो नव्हतो, पण विमानतळाच्या बाजूबाजूच्या गावात गेलो होतो. पावसाचा पत्ता नव्हता, पिकं करपून गेली होती. मी नेमकं ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पाऊस पडत होता आणि सगळे गावकरी जे गोळा होत होते, शेतकरी गोळा होत होते, ते त्यावेळेच मला सांगत होते की निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं तर आमची पिकं करपली नसती. मग मी चौकशी केली, का अडवले पाणी, पूर्ण झाले धरण? नाही, प्रधानमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती. आता प्रधानमंत्री दौरे करणार, महाराष्ट्रामध्ये येत आहेत. अगदी हे सुद्धा जर आपण तळ्यासाठी जे काय पाणी साठवण्यासाठी पैसे दिलेत ते काम आता पूर्ण होत आले असं मी ऐकलं. होत आले ना? आता हे पूर्ण होऊ द्या, प्रधानमंत्री येतील बघा, प्रधानमंत्री येतील, त्याचं उद्घाटन करायला. भाई और बहनो, गाळ मिश्रित पाण्यातला गाळ सगळा मी घेतलेला आहे भाजपामध्ये आणि उद्धव ठाकरेंनी जे पैसे दिले होते ज्या तलावाचं काम पूर्ण करून ते पाणी मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. घ्या, श्रेय जरूर घ्या. मी मध्ये ऐकलं की मुंबईमध्ये सुद्धा जे आपलं स्वप्न आहे होतं आणि जे मुंबई महापालिका तिच्या पैशाने पूर्ण करते, वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंत कोस्टल रोड अजून तसं पूर्ण तो झालेला नाहीये, अर्धा भाग पूर्ण झालाय, पण त्याचं उद्घाटन करायला, लोकार्पण करायला स्वतः प्रधानमंत्री येणार आहेत. म्हटलं हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. ते जे काही डंका पिटतात modi गॅरंटी modi गॅरंटी, त्यांना udhav गॅरंटीचं लोकार्पण करण्याची वेळ येते. हे केवढं मोठं भाग्य आहे की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो, याला आता पंतप्रधान साक्ष असतील.
एकूणच सगळा जो काय कारभार झालाय त्याचा चुथडा झालेला आहे. इथला सुद्धा जो काही गद्दार, ज्यांनी गद्दारी केली, खरं म्हणजे गेल्या वेळेलाच ते निवडून येणं कठीण होतं, कारण तुमच्या मनात ते नव्हते, बरोबर ना? तरी शिवसेनेने दिला म्हणून तुम्हाला जोर जबरदस्तीने का होईना पण काम करून निवडून द्यावं लागलं होतं. पण आता ते स्वतःहूनच गेलेले आहेत. आता त्यांना पुन्हा भारतीय जनता पक्षाने तिकीट देऊनच दाखवावं. माझी तर माहिती आहे की या गद्दाराला पुन्हा तिकीटच मिळणार नाही, उमेदवारीच मिळणार नाहीये. अरे मग इकडे होताच ना, होते ना माझे सगळे कार्यकर्ते, सोन्यासारखे कार्यकर्ते होते. मनात नव्हतं तरी शिवसेनेने दिला म्हणून तुला निवडून देत होते. काही नव्हतास, कुठून उचलला इकडे टाकला, केवळ शिवसेना हे नाव लेबल लागलं मागे म्हणून शिवसैनिकांनी अपार मेहनत करून आणि शिर्डीकरांनी म्हणजे पूर्ण लोकसभा मतदारसंघाने शिवसेना या नावावरती असलेल्या एका श्रद्धेपायी तुम्हाला एकदा नाही दोनदा निवडून दिलं होतं. बरं गेले काय, तसं वाकचौरे पण गेले होते पण आले परत. पण वाकचौरे जाऊन परत आले, त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक काय? वाकचौरेंनी शिवसेना चोरण्याचा प्रयत्न नव्हता केला जो यांनी केलेला आहे, लोखंडेने केलेला आहे. म्हणजे संपूर्ण शिवसेना, अरे शिवसेना आमची आहे. आज काही नसताना, ही माझी जाहीर सभा नसताना सुद्धा केवळ कौटुंबिक संवाद साधण्यासाठी मी आल्यानंतर ही एवढी गर्दी जमते, ही शिवसेना आहे. आणि ही शिवसेना तुम्ही चोराच्या हातात देतायत आणि त्या चोरामध्ये एक हा गद्दार सामील होतोय. ठीक आहे, एखाद्या वेळेला चूक झाली तर माफ करू शकतो, चूक होते, चुकीला माफी असते पण गुन्ह्याला माफी नसते. हे गुन्हेगार आहेत ज्यांनी शिवसेना आपला पवित्र भगवा जो आहे त्या भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केलाय, त्या भगव्यामध्ये छेद देण्याचा जो प्रयत्न केलाय, यांना इकडे आता गाडलंच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत गाडलं पाहिजे. कारण आपण उगाच छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलत नाही. अगदी त्याही वेळेला गद्दारी झालीच होती, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गद्दारांशी लढावंच लागलं होतं. आणि तसं पूर्वापार हजारो वर्षांचा इतिहास आहे या भगव्याला. भगव्याबरोबर गद्दारी अनेकांनी केली, पण तरी सुद्धा भगवा तेजाने फडकतच राहिला. तो केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या नंतर सुद्धा हजारो लाखो वर्ष असाच फडकत राहणार आहे. त्याच्यामुळे भगव्याला काही फरक नाही पडत. एक संकट येतं, पण ज्याच्या हृदयामध्ये भगवा असतो तो संकटाला घाबरत नाही. आणि आता संपूर्ण देशात हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असा लढा होणार आहे. प्रधानमंत्री सगळीकडे जातात आणि म्हणतात घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाही. कसली घराणेशाही आहे ना? मी प्रबोधनकारांचा नातू, शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र आहे.
आणि तुमच्याकडे मोदीजी जी काय घराणेशाही आहे, आता अशोकराव चव्हाण हे सुद्धा शंकररावांचे पुत्रच, पण ही घराणेशाही नाही. अनेक अगदी आमचे गद्दार मुख्यमंत्री तुम्ही बसवले तिकडे घटनाबाह्य, स्वतः मुख्यमंत्री, त्यांचं कार्ट आपण खासदार केला, ही घराणेशाही नाही. काँग्रेसमधून आलेली घराणेशाही चालते, शिवसेनेतून आलेली चालते, अगदी अजित पवार सुद्धा काय घराणेशाहीचंच प्रॉडक्ट आहे. ही सगळी तुम्हाला सगळी ही टिनपाट सगळी लोक चालतात. पण ज्या शिवसेना प्रमुखांनी जेव्हा अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते, शिवसेना प्रमुखांनी जर का मोदींच्या पाठीवरती हात ठेवला नसता तर modi आज आपल्याला दिसले नसते. ती बाळासाहेबांची घराणेशाही तुम्हाला नकोय, हिंदुत्ववादी शिवसेना तुम्हाला नकोय, संघमुक्त भाजप, संघमुक्त भारत म्हणणारा नितीश कुमार तुम्हाला पाहिजे. आणि काँग्रेस संस्कृतीमध्ये वाढलेली सगळी माणसं तुम्ही घेताय आणि घराणेशाही विरुद्ध बोंबलताय. आहे मी घराणेशाहीवाला आहेच, जा काय बोलायचं बोला, आहे माझं घराणं आहे आणि त्या घराण्याला महाराष्ट्र एक प्रेम करतोय घराण्यावरती, म्हणून ही उगाचच नाही लोक जमले तिकडे. हे माझं कर्तृत्व नाहीये. तुम्ही जे म्हणताय आम्ही udhav साहेबांसोबत, udhav एकटा कोणी नाहीये, udhav बाळासाहेब thakre आहे म्हणून तुम्ही सोबत आहात. एकट्या udhav ठाकरेला किंमत नाहीये. आणि ज्यांना ज्यांच्या आई वडिलांचा अभिमान नाही तो माणूस जगण्याच्याच लायकीचा नाहीये. माझ्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना जो आरोप करणार आहे तो तरी निदान घरंदाज पाहिजे, त्याच्या कुटुंबाचा नाही पत्ता आणि दुसऱ्यांचे घराणेशाही काढतायत. आज शेतकऱ्यांची घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, पीक विम्याचे पैसे नाहीयेत, हमी भाव मिळत नाहीये, कर्ज डोक्यावरती चढतंय. त्या स्वामीनाथनना यांनी भारतरत्न दिलं, आनंदाची गोष्ट आहे. पण स्वामीनाथनना भारतरत्न का दिलं तुम्ही? तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलं, हरित क्रांतीचा जनक म्हणून तुम्ही त्यांना भारतरत्न दिलं. मग भारतरत्न दिल्यानंतर त्या स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी शेतकऱ्यांच्यासाठी केल्या होत्या त्या का नाही तुम्ही अंमलात आणत? आज सुद्धा दिल्लीच्या सीमेवरती जणू काही युद्ध सुरू आहे. मग तिकडे लष्कर आणून ठेवायचं बाकी ठेवले, आता निम लष्करी दल आणलेत, पोलीस दल ठेवलेले आहेत, हजारो पोलीस आहेत आणि हजारो लाखोच्या संख्येने आपले शेतकरी तिकडे जात आहेत दिल्लीमध्ये. आम्हाला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर करा, त्या लागू करा. पण ते दिल्लीत येऊ नये म्हणून काय प्रचंड बंदोबस्त केलेला आहे, बॅरिकेड्स टाकलेले आहेत, तारांची कुंपणं टाकलेले आहेत, अश्रुधुरांचे गोळे सोडले जात आहेत. म्हणजे संताप कोणत्या गोष्टीचा येतो की जे जवान, जे पोलीस माझ्या भारत मातेच्या रक्षणासाठी, म्हणजे चीन असेल, पाकिस्तान असेल, सीमेपलीकडून येणारे जे शत्रू आहेत त्यांच्यापासून देश वाचवण्यासाठी म्हणून जे सैन्यात गेले, पोलीस दलात भरती झाले, त्यांना तुम्ही भारताला जगवणाऱ्या अन्नदात्याच्या विरुद्ध उभं करतात. ते पोलीस सुद्धा त्याच शेतकऱ्यांची मुलं आहेत, ते जवान सुद्धा त्याच शेतकऱ्यांची मुलं आहेत. त्यांनाच बंदुका घेऊन स्वतःच्या आई वडिलांच्या विरुद्ध गोळ्या घालायला म्हणून त्या दिल्लीच्या सीमेवरती उभे करता तुम्ही. ही कुठली लोकशाही आहे? जन की बात, मन की बात असं काहीच नाहीये. शेतकरी पाहिजेत फक्त यांना मतं देण्यापुरते पाहिजेत. की तुम्ही एकदा मत दिलं की मग तुमची बघतो कशी काय तुम्ही कसे जगता. तुम्हाला आत्महत्याच करायला लागतील. आत्महत्या केला तरी आम्हाला परवा नाही, पण तुम्ही आम्हाला मत दिलं, आता आम्ही आमच्या सुटाबुटातल्या दोस्तांचे खिसे भरणार. म्हणजे निवडणूक आल्यानंतर मेरे प्यारे देशवासियो, आणि निवडून दिल्यानंतर फक्त माझे मित्र परिवारवाले त्यांनाच घेऊन बसणार. ही तुमची जी काही मित्रशाही आहे त्या मित्रशाहीला संपवण्यासाठी ही जनता उभी राहिलेली आहे. आणि तुम्ही आज जो काय भारतरत्नांचा बाजार मांडलेला आहात, मी बाजार एवढ्यासाठी म्हणतो की ज्यांना ज्यांना भारतरत्न दिली ती मोठीच माणसं होती. पण गेल्या 10 वर्षामध्ये तुम्हाला हे कळलं नाही की एवढी मोठी माणसं आपल्यात होऊन गेली. स्वामीनाथन होते तेव्हा आम्ही तर म्हणत होतो त्यांना राष्ट्रपती करा, निदान त्यांना ते असताना भारतरत्न दिलं असतं तर केवढं त्यांना तरी समाधान वाटलं असतं की अरे मी जे काय काम केलं त्याची कोणीतरी माझी दखल घेतली. पण निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही सगळे देता आहात भारतरत्न, भारतरत्न, भारतरत्न. खरी भारतरत्न ही माझी गोरगरीब जनता आहे, हे आहेत म्हणून तुम्ही आहात, ही भारतरत्न आहेत. आणि सगळी भारतरत्न ही आता आमच्या सोबत आहेत. मी तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार केला, पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन केलं. उगाच आपण डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, उगाच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, असं नाही चालणार. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे, घटना आपल्याला दिलेली आहे, ती घटना आता धोक्यात आहे. सगळा मुस्लिम समाज आपल्यासोबत का येतोय? आणि मी तर सगळ्यांना आवाहन करतोय, विनंती करतोय, असाल तुम्ही कोणत्याही धर्माचे असाल, जात पात धर्म बाजूला ठेवून देशभक्त ही एकच जात समजून तुम्ही आता सोबत या. तमाम देशभक्तांना मी सांगतोय की तुम्ही आपापसातली जात पात धर्म बाजूला ठेवा आणि आपल्या देशाचा तिरंगा, देशाची लोकशाही ही कायम ठेवण्यासाठी, हिचं रक्षण करण्यासाठी एकत्र या. कारण हे जर नाही झालं तर हे काय करतील सांगता येत नाही. कारण गावागावामध्ये त्यांचे जे रथ फिरतायत, तुमच्या इकडे येऊन गेले की नाही? आले होते का त्यांच्या गाड्या? हा, हुसकावून लावलात ना, हुसकावूनच लावायला पाहिजे. तुम्हाला धन्यवाद देतो, जाहीर धन्यवाद देतो तुम्हाला.
कारण त्या गाड्यांवरती भारत सरकार नव्हतं, काय होतं? modi सरकार. हे modi नाव, modi सरकार कुठून आलं? तुम्ही आमच्या काय देशाचं नाव बदललं? मग आता मला अशी भीती वाटते की पुन्हा हे जर का निवडून दिले तरी आपल्या देशाचंही नाव बदलतील. आणि भाजपचं फडकं हे आमचं राष्ट्रध्वज नाही होऊ शकत. भाजपचं फडकं त्यांना सगळं पुसा बिसायला काय धुणी भांडी करून पुसायला ठीक आहे, तुमचं फडकं तुमच्याकडे ठेवा, पण आमचा तिरंगा आहे, त्याला जर का हात लावायचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमचं जाळून आम्ही भस्म करून टाकू. हे सांगण्यासाठी या सगळे एकत्र यायला पाहिजे. आणि मला नक्कीच खात्री आहे, तशी काही सभेची वेळच नाहीये. सकाळी 10, 10:30 वाजता कोण येतं सभेला, आणि आता सभा पण नाहीये. पण नुसतं मी येणार म्हटल्यानंतर तुम्ही एवढ्या संख्येने आलात आणि तुमचा जो प्रतिसाद बघितल्यानंतर संजय तुम्ही जे बोललात, बाकी कोणाची मी नावं घेत नाही इतर प्राण्यांची, पण आता इकडनं लोकसभेला आणि विधानसभेला निवडून जाईल तो केवळ शिवसेनेचा वाघच जाईल, ही मला खात्री आहे. सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.